नमस्कार, कोरिअँडर लीव्ज चॅनलवर मी तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान रेसिपी करतोय. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण झणझणीत कटवडा रेसिपी करतोय. त्यासाठी आपण काही ताजे मसाले घेणार आहोत, त्यामुळे आपला कट एकदम छान चविष्ट होतोय. हे दालचिनीचे 2 तुकडे, वेलदोडे 2 आहे, 5-6 मिरे आणि 2-3 लवंगा घेतलेले, ते भाजून घेऊ आपण आता. धने 1 टेबलस्पून घेतलेले, भाजून घेऊ ते पण. जिरे 1 टीस्पून घेतलेले, भाजून घेऊ छानपैकी. याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजायचे, म्हणजे मट एकदम चवदार होतो. हे अर्धा टीस्पून शहाजिरे घेतले आपण, ते टाकू. दगडफूल घेतलं आहे थोडंसं, दगडफुलाने पण छान चव येते. कढीपत्ता आहे हा, तोही वाटणात टाकणार आहे आपण. भाजला आपला मसाला, काढून घेऊ भांड्यामध्ये. एक छोटी वाटीभर खोबरं घेतलं आहे आपण. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. तुम्हाला रस्सा किती प्रमाणात करायचा त्यानुसार तुम्हाला वाढवता येतं ते. खसखस 1 टेबलस्पून घेतली आपण, ती पण साईडला भाजून घेऊ आपण आता. कोरडंच भाजायचं आहे सर्व साहित्य आपल्याला. खोबरं आणि खसखस गुलाबी रंगावर भाजून घेतली. आता वेगळ्या भांड्यात काढून घेऊ आपण ती. कांदा भाजून घेऊ आता आपण. तेल टाकते थोडंसं. 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले, स्लाइस कापून घेतलेले अशा, त्या परतून घेऊ आता. कांदा आपल्याला चांगला मऊ होईस तर आणि गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे छान. कांदा परतत आला, आलं टाकलं आहे थोडंसं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, त्याही परतून घेऊ आपण. छान परतून घ्यायचा कांदा, म्हणजे मग आपली ग्रेव्ही छान होते एकदम. परतत आलाय मसाला झालाय आता. कोथिंबीर टाकते थोडीशी, छान येते चवेने, एकदम छान लागते. गॅस बंद करते आता मी. थंड करून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊ सर्व मसाल्याची. घट्ट करायची, वाटताना कमी पाणी टाकायचे.
अशा सोप्या, हेल्दी आणि चमचमीत रेसिपीच्या अपडेटसाठी कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपलं वाटण तयार झालं. 1-1.5 टेबलस्पून पाणी टाकलं मी. कांद्याचं पाणी सुटतंच त्याला, कमी पाणी टाकलं म्हणजे परतायला वेळ कमी लागतो, बाकी काही नाही. मीडियम गॅस केलेला आहे, भांडं तापत ठेवले. 4 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. चिमूटभर हिंग टाकते. आता वाटण टाकू आपलं.
छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत हा सगळा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. घरगुती मसाला आहे 1.5 टीस्पून आणि तिखट आहे, जास्त तिखट आहे म्हणून थोडंसं पाव चमचा घेतलं आहे मी ते. पावभाजी मसाला आहे हा 1.5 टीस्पून घेतलेला आहे हा. तुम्हाला लागला कोणताही मसाला टाकू शकता तुम्ही, घरी जो असेल तेव्हा, किंवा हाच वाढवू शकता थोडा. काश्मीरी मिरची तिखट 2 टीस्पून घेतलेले, काही तिखट नसतं, रंग छान येतो आपल्या कटाला. अर्धा टीस्पून हळद टाकू. परतून घेऊ सर्व मसाले आपण एकदम. मीडियम गॅसवर हे सर्व मसाले परतून घ्यायचे आपल्याला, हलवत राहायचे सारखं. मसाला परतत आला आता. 2 टीस्पून मीठ टाकू आपण, आपल्या स्वादानुसार टाकायचं. थोडी कोथिंबीर टाकते परतायला. छान होतो आपला कट एकदम. मसाले आपण सगळे ताजे पण घेतले. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसला तुम्ही गोडा मसाला टाका, घरगुती मसाला थोडा वाढवून टाकला तरी चालेल. मसाल्यामधून तेल बाहेर यायला लागलं आपला मसाला बघा, जाळी पण पडली, मस्त झाला, छान झाला बघा. छान सुगंध येतो एकदम चविष्ट. या पावसाळ्यामध्ये तुम्ही जरूर करून पहा गरमागरम कटवडा, एकदम छान लागतो. आता पाणी गरम करत ठेवले मी तिकडे गॅसवर दुसरे. गरम पाणी टाकायचं म्हणजे तरी चांगली येते. आपल्या आवडीनुसार किती घट्ट पातळ त्यानुसार टाकायचं पाणी आपण. आणि आपल्याला 10 मिनिट उकळून घ्यायचं आहे, त्यानुसार पाणी टाकायचं आहे. अजून पाणी टाकते मी थोडंसं. हे आपलं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी काढलं आहे मी, धुवून घेतलं, वाया घालवायचं नाही आपण काही, तेही टाकलं त्याच्यात. अजून थोडंसं पाणी टाकते. आता याला 10 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. गरम पाणी टाकल्याने बघा किती छान तर्री आलेली. अजून तो उकळल्यानंतर अजून येणार आहे. आता याला उकळी आली मोठी. आपण आता छोट्या गॅसवर ठेवते मी. कमी गॅसवर 10 मिनिट उकळून घ्यायचं आहे आपल्याला. असं कट झाला आहे आपला. आता ही भाजी करून घेऊ आपण वड्यांसाठी. थोडं तेल टाकते, हिंग टाकू थोडं, हिरव्या मिरच्या 4, लसणाच्या 7-8 पाकळ्या, 1 टीस्पून धने घेतले आपण, थोडेसे जिरे हे बारीक वाटून घेतलेले, आलं नाही घेतलं यात मी, तुम्हाला आवडत असलं तर आलं घ्यायचं. थोडासा कढीपत्ता टाकलाय, परतून घेऊ छान. अर्धा टीस्पून हळद टाकते, हळदही परतून घेऊ आपण.
हे परतून झालं आहे आपलं आता मसाला. गॅस बंद करते मी आता. 7-8 बटाटे घेतले मीडियम साईजचे, उकडून घेतले, ते याच्यात टाकते मी आता. गॅस बंद केलेला आहे. थोडे जाडसरच मॅशरने मॅश करून घेऊ, जास्त बारीक नाही करायचे. बटाटे कमी उकडायचे, जास्त नाही उकडायचे. आणि थोड्या फोडी ठेवायच्या त्यामध्ये, असं जास्त बारीकही नाही करायचं. असं करून घ्यायचं. थोडंसं जाडसरच फोडी ठेवलेले आहे मोठ्या मोठ्या बघा, जास्त बारीक नाही करायचं. मीठ टाकू, स्वादानुसार टाकायचं आहे आपल्या. मी 2 टीस्पून टाकलं, आपल्या आपल्या स्वादानुसार टाका तुम्ही. कोथिंबीर टाकायची भरपूर. मिक्स करून घेऊ आणि याचे आपल्याला आवडतील त्या आकारात गोल वडे करून घ्यायचे आपण थंड झाल्यावर. वड्यांसाठी आपण बॅटर तयार करून घेऊ. 1 कप पीठ घेतलेलं आहे मी, तांदळाचं पीठ घेतलेलं 1 टेबलस्पून. छान होता, क्रिस्पी होता वडे, वरतून छान लागतात. हळद टाकू, मीठ आपल्या स्वादानुसार टाकायचं आहे. चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे बघा, 1 चिमूटच आहे. मिक्स करून घेऊ आणि घट्टही नाही पातळ नाही असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. हे वडे करून ठेवले फ्रीजमध्ये, कटही ठेवला, आपल्याला पाहिजे तेव्हा गरम गरम वडे तळायचे, कट गरम करायचा आणि करू शकतो आपण. गाठी मोडून घ्यायचे, स्मूथ बॅटर करायचे छान. आपलं बॅटर तयार झालं. अशी कन्सिस्टन्सी करायची आपण बघा, फार घट्ट आहे नाही, फार पातळ आहे नाही, अशा प्रकारची धार पडली पाहिजे असं करायचं. म्हणजे आपल्या वड्याला कोटिंग छान येतं, जाडही कोटिंग होत नाही, पातळही होत नाही, अगदी मीडियम साईजचं होतं. हे 5 मिनिट बाजूला ठेवू आणि वडे करून घेते मी आता. वडे तयार करून घेतले मी, मोठे मोठे केलेले, मोठे छान मला आवडतं मोठे. आणि कटवडा मोठाच असतो साधारणपणे, तुम्हाला जसे आवडतील तसे करा. आता तळून घेऊ. तेल चांगलं कडकडीत तापून घेतलेले आपण. बॅटरमध्ये टाकू, चांगलं कोटिंग करून घेऊ. हळूच सोडायचं असं. दुसरा टाकू. तुम्हाला वाटलं चमच्याने तर चमच्याने करा, पण मला हातानेच आवडतं, कोटिंग छानपैकी येतं.
दोनच सुरुवातीला टाकू आपण. झाले की पलटी करून घेऊ आपण. आता गॅस कमी केला आहे मी. छान झाले वडे आपले, बघा झाले आपले वडे तळून छान झाले. असेच तळायचे छान. काढून घेऊ आता तेल निथळून. बघा किती क्रिस्पी झाले छानपैकी. बुडवून घ्यायचं असं हळूवारपणे करायचं, जास्तीचं बॅटर काढून टाकायचं. बघा किती सुंदर झाले. काढून घेऊ आता. किती कलर छान आला बघा. कट परत गरम करून घेतलाय मी. आता गॅस बंद करते. आता सर्व करू. बघा किती छान तर्री आली. वडे ठेवूया, दोन ठेवते मी. बघा किती सुंदर झालंय. हे असेच खातात किंवा ब्रेडही घेतो कोणी, पावाबरोबर खातं, ज्याची त्याची आवड आहे. कांदा, लिंबू, कोथिंबीर दिलेली. थोडासा कांदा टाक, वडे दिसले पाहिजे ना म्हणून थोडासा टाकते मी. थोडीशी कोथिंबीर तुम्हाला दिसले पाहिजे छान म्हणून मी जास्त टाकत नाही, एकदम थोडी थोडी टाकली. शेव टाकते थोडीशी. सोबत कटही दिलाय, छान भुरके मारीत खातात ते वडे. कट पिता तर इतका सुंदर होतो ना हा. हा कटवडा तुम्ही जरूर करून पहा पावसाळ्यात, हिवाळ्यात. ही रेसिपी खूपच छान गरमागरम कटवडा झणझणीत असा तयार झालेला आहे आपला. सगळ्या स्टेप तुम्ही फॉलो करा आणि तयार करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा कसा झाला कटवडा आपला तो. पुन्हा भेटूया अशाच छानशा नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.